माझा आवडता सण दीपावली मराठी निबंध आपण पाहणार आहोत. सर्व सणांमध्ये दिवाळी हा माझा आवडता सण आहे. दिवाळी हा सण अश्विन महिन्यात येतो. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. या दिवशी माता सीतेला लंकेतून मुक्त करून आणि 18 वर्षाचा वनवास पूर्ण करून भगवान श्रीराम अयोध्येत परतले. दिवाळीच्या दिवसात आमच्या घरी खूप धूमधाम असते. आम्ही घराची साफसफाई आठवडाभर आधीच सुरू करतो. आम्ही घर सजवायला दारावर तोरण बांधतो. मी आणि दादा आम्ही घरीच कंदील बनवतो. लाडू, करंजा, चिवडा, चकल्या आणि शंकरपाळे असे विविध फराळाचे पदार्थ बनवतात. दीपावली हा संस्कृत शब्द आहे. या दिवशी याचा अर्थ म्हणजे दीप दिवे आणि आवली रांग, अर्थात दिव्यांची रांग हा दिवांचा सण आहे. पण यात 5 दिवस महत्त्वाचे आहेत. धनत्रयोदशी म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. भगवान धन्वंतरी या दिवशी समुद्र मंथनातून अमृत कलश होऊन प्रकट झाले. लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या इतर दिवसांपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे, तो मुख्यही आहे. या दिवशी लक्ष्मी व कुबेर यांची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच गणेश, सरस्वती आणि लक्ष्मी यांची पूजा होते. दुसऱ्या दिवशी गोवर्धन पूजा म्हणजे गोवर्धन पर्वताची पूजा केली जाते. या दिवसाला दीपावली पाडवा असे म्हणतात. या दिवशी पत्नी पतीला ओवाळते. भाऊबीज हा दिवस भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावांना ओवाळतात, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. दिवाळी हा सण चांगुलपणा, प्रकाश, आनंद आणि प्रगतीचे प्रतीक आहे. म्हणूनच दिवाळी हा माझा आवडता सण आहे. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.